बैलगाड्यातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व आनंदा पैलवान रेठरे बुद्रुक आहेत आपल्याकडं. तर काय सांगाल, तुमचा आणि फडके सेठ यांचे कसे परिचय झाला होता?
शांडीभैया, माझ्या आणि पंढरशेठचे संबंध गेले तीस वर्षापासून आहेत.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
पहिली भेट आमची संबाबा कालेकर ड्रायव्हर, ते रसवाल्याचे बैल पळवत होते सुगर म्हणून.
हं.
आणि पंढरीशेठचे अनेक उदयदादांची मैत्री होती, म्हणजे भाऊंचे थोडे संबंध आले, परत उदयदादाचे आले. तिथून परत आबा मला म्हणले बैल सुगर मुंबईला न्यायचा आहे आणि एक शेठ आहेत त्यांना नाद आहे आणि ते नेऊया.
हं.
मग आबांच्या बरोबर मी गेलो होतो.
हं.
गेल्यानंतर सुगरला तिथं बैल नव्हता. मग परत एक चार आठ दिवसानं मागं आणला बैल आणि नंतर इंजान अल्लीबाईंच्याकडं आबा गेले.
हं. हं. हं.
परत शेठ कराडला ते आले होते. त्यावेळेला त्यांची आरमाडा गाडी होती, आरमाडा, जुनी आरमाडा.
हं.
तर त्या आरमाडा गाडीतनं आले आणि आबासने म्हटले तुम्ही मो गेल्या पावटी मोकळा आलाय, मग आता एक शर्यत आपण बारकी धरूया आणि मला थोडा बैल पाहिजे.
हं.
मग आबांनी अलीबाईकडे गेले.
हं.
ह्या बैलगाडी क्षेत्रातले ज्या माणसांचं मी दोन नावं घेतले, एक जे पी भाऊ
हं.
आणि दुसरं नाव म्हणजे अलीभाई
हं.
इनामदार, यांच्याकडे गेले. त्या तेव्हा अलीबाईंच्यापाशी इंजन होतं, इंजन.
हं.
मग इंजन आणि सुगर त्यावेळेला दोन बैला आबांनी पंढरी शेटकडे नेले.
हं. बर.
त्यावेळेला मी काही संघ गेलो नाही, पण आमची थोडी ओळख झाली होती.
हं, हं, हं.
मग ते दोन तीन शर्ती करून आबा मागं आले. त्यावेळेला पैसे वगैरे काही असं नव्हते.
हं.
आबांना फक्त टेम्पो भाडं दिलं, आबांचं आबाला बक्षीस दिलं आणि तेव्हापासनं आमचे संबंध पंढरी शेठचे आले.
हं. हं. हं.
नंतर त्यांचा एक वाढदिवस इथं साजरा केला होता. त्यावेळेला भाऊ होते उदयदादाने एक छोटंसं मैदान त्यावेळेला अकरा हजार बक्षीस ठेवून ओगलेवाड्यात
हं. हं.
शेठच्या वाढदिवसाशी मैदान घेतलं होतं, ती मला आठवते.
हम्म. हम्म.
मग तिथनं पुढं आमची थोडी जरा मैत्री झाली आणि काळांतर एक दोन वर्षे गेल्यानंतर, दोन तीन वर्षे गेल्यानंतर पंढरी शेटनी तीन लाख पाच हजाराचा माळशिरसचा बैल घेतला, सुंदर नावाचा.
हम्म. हम्म. बर.
त्यावेळेला तीन लाख पाच हजार म्हणजे फार किंमत, फार म्हणजे त्यावेळेला बैलांची किंमत असायची दीड दोन, लईत लई झालं तर दोनच असायची.
हम्म. हम्म.
मग लाखापासून दीड लाखापर्यंत दोन म्हणजे फार फार किंमत झाली.
हम्म. हम्म.
आणि शेटने मग तीन लाख पाच हजाराला बैल घेतलेला तो सुंदर माळशिरसचा.
हम्म.
मग योगायोगानं त्या बैलाबर आमचा शाहीर घालायचा प्रसंग आला आणि शाहीर आम्ही घातला.
हम्म. हम्म.
घातल्यानंतर त्यावेळेला बैल बांधाय रामोसवाडीतच होते.
बर.
रामोसवाडीचे आमचे मित्र मोहन मदने चेअरमन, त्यावेळेला ते संचालक होते रणेश्वर कारखान्याचे.
हम्म. बर.
मग आमचा प्रसंग आल्यानंतर आम्ही एक नंबर केला.
हम्म. हम्म.
मग एक नंबर केल्यानंतर त्यावेळेला अकरा हजार रुपये बक्षीस होतं.
बर.
आणि चेअरमननी पाकिट घेतल्यानंतर शेटनी पाकिट चेअरमनला म्हणले मागं द्या पाकिट, त्यातले काय असतील ते पैसे पैलवानला देऊन टाका आणि तुम्हाला मी माझं मी देतो, पण सगळं बक्षीस आबाला त्यावेळेला एक हजार रुपये पुकारलं आणि हजार रुपये त्यांच्या खिशातलं दिलं पण पाकिटातलं दिलं नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि ते पाकिट तसंच अकरा हजाराचं माझ्यापाशी दिलं.
हम्म.
म्हटलं शेठ यातलं तुमचं निम्म पैसे आहेत. नाही नाही ते तुमचं तुम्ही ठेवा, मी चेअरमनला त्यातलं निम्म देतो.
हम्म. हम्म.
मला अशा अनेक गोष्टी पंढरी शेठच्या सांगू वाटतात
बर. ज्यावेळेस अं, ही बातमी कानावर आली एकवीस तारखेला एक वाजता, पहिली आठवण काय तुम्हाला काय आठवलं काय एकवीस तारखेला जी बातमी आली?
की मला शांडूबाई मला सांगायचं झालं म्हटलं, दिलदार मनाचा दिलदार माणूस निघून गेला. फार मैत्री होती माझी. आम्ही कधी कुठल्या स्वार्थापोटी आम्ही दोघं एकत्र आलो नव्हतो,
हम्म.
कुठल्या आशापोटी आलो नव्हतो. पण एक परमेश्वर म्हणते तसं मागल्या जन्माचं आमचं काहीतरी होतं म्हणून आम्ही इतकी मैत्री केली की एखादी गोष्ट जर सांगायची म्हटलं तर तिथं असणारी माणसं म्हणायची, पैलवान तुम्ही सांगा पंढरी शेटना.
हम्म.
हं.
तुमचं ऐकतील. एवढा एवढा मोठा माणूस वाकून नमस्कार करायचा माझ्यासारख्या, आमच्यात दोन वर्षाचा फरक आहे.
हं.
पंढरी शेठ मला वाटतं एकसष्ट वय असेल
हं.
आणि माझं एकोणसाठ वय, दोन वर्षाचा फरक.
हं.
पण वाकून नमस्कार करायचा.
बरोबर.
आम्ही म्हणायचं शेठ तुम्ही मोठा आहात.
हं.
नाही नाही, मोठा आणि बारीक यात नाही, तुम्ही पैलवान आहात आणि तुमचा रुबाबपणा बघितल्यानंतर आम्हाला नमक नममस्तक व्हावं वाटतं. एवढं गुण त्या माणसापाशी चांगलं होतं. कळाल्यानंतर मला दोन मिनटं असं वाटलं
हं. हं.
की खरंच पंढरी शेठ गेले का? तर त्याच्या आदल्या दिवशी मला फोन भैया झाला होता.
बापरे!
हां, कारण का तर त्याच्या आठ दिवस सोमवारी रविवारी आले होते.
हं.
रविवारी मला फोन आला की मी आलोया आणि एम एम नानांचा राजा आपल्याला कराराव घ्यायचा आहे.
हं. हं.
अहो शेठ म्हटलं तुमची तब्येत बरी नाही, मी मागल्या दोन दिवसात तुम्हाला बघून आलोय, तुम्ही कसं काय आलाय? नाही आलाय पण आलोय मी, पण तुम्ही या वाटरवर.
हं.
मी वाटरवर म्हटलं या घरी. तर म्हटले नाही, मला जरा सिव्हिल ड्रेस आहे माझ्या अंगावर.
हं.
आणि त्यावेळेला त्यांचे ते बोटं अंगठे दोन काढलेले होते आणि अंगठी काढले मग बघून आलो.
अंगठी अंगठी ती. हं.
तर म्हटलं कसं काय सेठ या अंगठ्याचं काय तुम्ही काळजी घेत नाही काय नाही.
हां.
त्याच्या आधी बरेच डाव आम्ही असं काळजी घ्या म्हणायचं, तब्येत नाही. त्यांची दोन मुलं माझ्याकडे कायम यायची, गुरु आणि मंगेश.
हं.
माझं एक कौटुंबिक नातं भैया त्यांच्याशी तयार झालं होतं.
हं.
घरातली बायका माणसं असू दे काय असू दे, घरात जाणं.
बरोबर. बरोबर.
आणि त्यांचा गणपती फार मोठा असायचा.
हं.
गणपतीला मला निमंत्रण देणार, मी फक्त एक साखरेचं पोतं आम्हाला जे सभासदांच्या ह्याच्यावर मिळतं कृष्णा कारखान्याचं, ते मी आपलं साखरेचं पोतं प्रसाद म्हणून आपलं न्यायचं.
हं. हं. हं.
फार घरोब्या संबंध झालं होतं.
बरोबर, बरोबर.
म्हटलं तुम्ही कसं काय आलाय? म्हटलं मला म्हटलं नाही आपण राजा घ्यायचा आणि राजावर आपण शर्यत मोठ्या दोन शर्ती करायच्या आपण चांगल्या एक एकवीस एकवीस लाखाच्या शर्ती करायच्या.
हं. हं.
म्हणून मी आलो वाटरवर बसलो त्यांच्या गाडीत. त्यांच्यातला एक पोरगा पुढं बसला आमच्या गाडीत आणि आम्ही चर्चा करत गेलो.
हं. हं.
परत आम्ही गेल्यानंतर एम एम नानाने आपलं तुम्ही दोघं आलाय म्हटल्यानंतर मी बैल देणार आणि काय असेल ते आप्पा तुम्ही ठरवायचं.
देतो.
मग दोघांनी जबाबदारी माझ्यावानी डी के आबांच्या आपली टाकली.
हं. हं.
आम्ही ते दोघांनी त्यांना सांगितलं की शेठ एम एम नाना आपले जवळचे आहेत आणि तुम्ही आमच्या जवळचे आहात, आपण बोलून चालून अगदी हा व्यवहार आहे, तुम्हाला पाच महिने बैल नाना देते, दुसरं कोणाला बैल देणार नाहीत आणि पाच महिने तुम्हाला बैल देते ती
हं. हं. हं, बरोबर. हं.
तयार आहेत नाना.
हं.
मग आम्ही दोघांनी तो व्यवहार केला.
केला, बरोबर.
म्हणजे डीके आबाने आम्ही आपलं तो व्यवहार ठरवला.
हां, हां.
ठरवल्यानंतर एक लाख रुपये शेटनी सरत माझ्यापाशी दिले, मी नानांच्यापाशी दिले.
हं.
नानाही म्हटले तुम्ही एक तर घरी आलायसा आमच्या, आणि माझी इच्छा नव्हती बैल कोणाला असा मुंबईला द्यायची, पण शेठ तुम्ही एवढं मोठं आहात की ह्या नादातले तुम्ही म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, जसं कोणत्याही क्षेत्रात एखादा माणूस
हं. हं. हां. गॉडफादर म्हणून मोठा माणूस.
हां की मोठा माणूस की मनानं मोठा, दिलानं मोठा, स्पर्धा खेळणारा चांगला, निस्वार्थी स्पर्धा, मध्ये कधी चिडाचिड नाही, भांडण नाही, कधी तक्रार नाही, निकाल दिला दिला पंचाने दिला नाही दिला राहिला, असा माणूस तुम्ही आमच्या घरी आलायसा आणि तुम्हाला नाप्पाला काय.
हं. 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 हं.
मग झाल्यानंतर मी त्यांना म्हटलं शेठ याच्या पलीकडं थोडं एम एम नानांचे आमचे जावई आहेत, आणि त्यांना मी सांगितलं तुम्ही येताय.
हं. हं.
त्यांनी आपलं बुके बिके सत्काराचं सामान आणून ठेवले.
बरोबर.
त्यांनी मला शांडेबाई उद्गार काढलं, माझं सिव्हिल कापड आहेत आणि आप्पा तुमचा जावाई आणि माझा जावाई काय वेगळा नाही, आपण परत आपल्या जोशात याचं म्हटले जावायांच्याकडं.
हं. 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 बरं.
आणि कारण का तर माझं कुठलंही काम शुभ काम असलं तर त्यांची उपस्थिती असायची, प्रार्थने उपस्थितीची, आणि मी निमंत्रणे सांगायचं.
हं. असतेच. बरं, बरं. हं.
मग आमचे काय पंढरी शेठ बरोबर दुसरे
हं.
संदीप भाई असतील, विजू नाना असतील, हे मंडळींना आम्ही आपलं निमंत्रण सांगायचं.
हं.
पण आवर्जून पंढरी शेठचे संबंध माझे पहिल्यापासून, म्हणजे संदीपभाई असले तरी म्हणायचे तुमचे दोस्त आज आले का नाही, म्हणजे एवढं सगळ्या मुंबईवाल्यासनी झालं होतं माहिती.
प्रत्येक कार्यक्रमात येणार. हं. हं. तीस वर्ष प अ, हं.
हां, आणि मी माझ्या आयुष्यात कधी बैल मुंबईला नेला नाही, पण राजा नावाचा बैल शेटने मला शब्द टाकला जवळजवळ पंधरा वर्षापूर्वी, आणि मी बैल घेऊन गेलो.
हं. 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 हं.
पण मी शेटना सांगितलं, शेठ आपले रक्तामासाचं नातं आहे,
हं.
ते उगाच बाकी जगात मला टेम्पो भाडं द्या, मला हे द्या ते द्या, मला राहायला जागा द्या, मी आपलं मैदानात बैल घेऊन येईल आणि तिथनंच मी मागं भरणार.
हं. हं.
आणि आम्ही तसंच केलं.
हं.
आम्ही शहरात तिथं शेटने धरली, औरंगाबादचा बैल होता, त्या बैलांना आमच्या राजाने शहरात सामान धरली, आम्ही तिथंच बैल भरला आणि घरला आलो.
हं. बरं.
फार नातं पंढरी शेठचं आणि आमचं जिव्हाळ्याचं होतं.
बरं. आता पंढरी सेठ अ, गेले एकवीस तारखेला. बैलगाड्यातलं काय हरवलंय आप्पा तुम्हाला वाटतंय? ही गोष्ट हरवली सेठ गेल्यामुळं.
शेठ गेल्यानंतर शेठसारखा संदीप भैया ह्या नादातला दिलदार माणूस नाही जन्माला येणार परत. त्या माणसासारखं सांगण्याजोगं आणि बोलण्यासारखं लय आहे हो, लय म्हणजे लय आहे.
हम्म.
तिची पोकळी या नादात भरून येणार नाही. त्याला कारण असं आहे, आम्ही बघतोय तेव्हापासून त्या माणसानं कधी गुलालवाला असेल, ते वाजंत्री असतील, डायव्हर असतील, पैरकरी असतील, किंवा ज्या ठिकाणी बसलोय त्या ठिकाणी साईडनं आईस्क्रीमवाले असतील, गारीगारवाले असतील, संडीबाई त्या माणसाला अंतच नव्हता.
हम्म. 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 हम्म.
ए गारीगार सांगा, मग किती दिवसभर माणसाने नेलेत.
हम्म.
मग गाडीवरून खाली उतरून त्या गाडीगारवाला म्हणणार की माझा हजार रुपये झालेत, त्या माणसाला हजार काढून देणार.
हम्म. बरं.
वाजंत्री आली, त्या माणसाला बेनहिशोबी, गुलालवाला आला बेनहिशोबी, ड्रायव्हर आला बेनहिशोबी. त्या माणसापाशी अंतच नव्हता.
बर.
अंत नुसतं बैलगाडी नाही शांडी भैया, गोरगरीब जरी एखादा त्या माणसाकडे गेला ना आपल्या भागातला, आता आपला काही त्या माणसाची ही येत नाही, पण संबंध कशामुळं वाढलं की कोरेगावची तर रामोसवाडीच्या जिथं फार्म हाऊस बांधलं ना, त्या फार्म हाऊसपेक्षा पंढरी शेठचे ऋणानुबंध संबंध झाले.
हां. हम्म. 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 हम्म.
इकडं आले की बोलवणे, जेवा या म्हणणे, तिकडनं मासा आणणे, कोळंबी आणणे, इकडल्या माणसासनी बोलवणे, मग आणि माझ्यासारखे अनेक संबंध त्यांनी तयार केले.
हम्म. हम्म.
म्हणजे मीच असा नाही की माझं काय झालं, रिलेशन आम्ही ठेवत गेलो आणि एकमेकावर प्रेम करत गेलो, त्यामुळं आमचं रिलेशन वाढलं.
बरोबर. हम्म. बरोबर. हम्म.
पण माझ्यासारखं अनेक रिलेशन त्या माणसाने तयार केले.
बरोबर. बरोबर.
त्या माणसाचा शत्रू नाही या नादात.
हम्म. बैलगाड्या क्षेत्र.
हां, आणि कधी माणूस गाडीवरून उतरून कधी भांडला नाही की माझी गाडी का तुम्ही देत नाही.
हम्म.
हो, मग त्या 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 देवाला त्यावेळेला सरासरी जत्रेच्या गाड्या असायच्या, म्हणजे असं थोडं जरा कमीच होतं वाढदिवसाचं म्हणा ही ती.
हम्म.
आणि त्यावेळेला संदीपभाई शांडीबाई गाड्या दिवसाबरोबर सपायच्या, म्हणजे सतरा अठरा गट वीस गट म्हणजे लई झाले.
बरोबर. हम्म.
आणि त्यावेळेला दिवसाबरोबर सपायच्या. मग तो शेठचा रुबाब म्हणजे पहिल्यापासून रुबाबदार माणूस आहे तो, तसं काय ही नाही की आत्ताच ते काय कुठं तर काय केलं आणि ते पैसे मिळवले ते ते नाही, रुबाब रुबाबमध्ये जगायची त्या माणसाला सवय होती.
बरोबर. आपण एवढं तुम्ही भरभरून बोलताय, एका वाक्यात काय सांगाल, पंढरी सेठ म्हणजे कोण? एका वाक्यात सांगा.
त्या माणसाला मी काय शब्द वापरावं मला हे वाटण झालंय, पण मी सांगू शकल ज्या पद्धतीनं एखाद्या देवळातला देव हरापतो, आपण नवीन घर बांधतो आणि देवळातला देवाऱ्यातला देव देव नाहीसा होतो.
हम्म. हम्म.
ज्यावेळेला पूजा करताना घरातले देवच दिसत नाही, तसा मला मला सांगावं वाटेल की ह्या नादातला देव माणसातला आणि बैलगाडी क्षेत्रातला देव देव गेला, हरापला देव.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्या देवा एकटी त्या माणसापाशी शक्ती होती, बुद्धी होती, प्रेम होतं. आणि माणसाविषयी शांडीबाई लय आस्था होती हो, फार आस्था.
हम्म.
आता जगानं काही म्हणू दे, शेवट देवालाही माणसं नावं ठेवते, मला त्याबद्दल काही म्हणायचं नाही.
हम्म. हम्म.
पण आम्हाला अनुभव आलेल्यापैकी पंढरी शेठ हा माणसातला देव होता आणि देव निघून गेला ह्या नादातला. त्या माणसाचा ह्या नादातला जाश्या ह्या तरुण पिढीने बघायला पाहिजे होता, त्यांना गावला नाही. एक पाच दहा वर्ष ही तरुण पिढी जी आहे ना ह्या नादातली, हिने हा हा पंढरी शेठचा एक जाशा बघायला पाहिजे होता.
हम्म.
अहो बैलाची किंमत म्हणून ज्या ज्या बैल पळायला लागला की त्या माणसाचं दारिद्र्यच निसाटलं. पंढरी शेठ ज्याच्या घरी गेला ना त्या माणसाचं दारिद्र्यच म्हणजे दारिद्र्यच गरिबाचं निसाटलं.
हम्म.
इतकं बेहिशोबी बैलाला पैसे देणार
हम्म.
म्हणजे, आणि कुणी सांगितलेलं ऐकणार नाही, मनानंच बैल घेणार, मनानंच किंमत ठरवणार.
हम्म.
आणि त्यांना कोण असं सांगायला जात नव्हतं की तेवढी किंमत शेठ कशाला एवढी देताय असं.
हम्म. हम्म.
कधी किती बैल विकत घेतलो, काल्याचा भुजा घेतला, एकट्यानंच व्यवहार विवेक पाटलाशी आमचा केला.
हम्म. हम्म.
त्यावेळेला भरपूर पैसे दिलं, चिक्या घेतला भरपूर, हो भरपूर, म्हणजे त्या पैशाला काही गणित म्हणजे हीच नाही.
हम्म. असे भरपूर.
आणि कधी असा मागत बसलं नाहीत पंढरी शेठ बैल की मला एवढ्यालाच द्या, मला तेवढ्यालाच द्या.
हम्म.
फार म्हणजे आम्ही जर आहे नाही शिर्डीला प्रसंग एक आला आम्हाला
हम्म.
जायचं आणि दर्शन आम्ही घेतलं आणि आम्हाला समजलं की शिर्डीत एक पंढरी शेठचं हॉटेल आहे, शेठचं हॉटेल आहे असं मला समजलेलं होतं.
हम्म. हम्म.
आणि मी सहज फोन लावला, आम्ही एक चौघं पाच जण आहे शेठ, आपलं हॉटेल आहे का?
हम्म. हम्म.
थांबा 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 म्हटले, तुम्ही कुठं आहे ते सांगा.
हम्म.
आम्ही आम्ही ह्या ठिकाणी.
हम्म.
शांडेबाया एक दहा मिनटात तो मॅनेजर तिथं आला आणि आम्हाला त्या हॉटेलला घेऊन गेला.
हम्म.
इतकं मोठं हॉटेल आणि त्यात येणाऱ्या बैलगाडीवाल्यासनी माझीच नाही असं कुणाला माहिती असेल त्याला त्यानं फोन केला ना, एवढी त्या शिर्डीत सेवा व्हायची बरं का, अप्रतिम.
हम्म. सगळ्यांना.
तसा माणूस नाही परत जन्माला. मी मला कळाल्यानंतर मी तुम्हालाही म्हटलं येताय का, तुम्हा मी पुढे गेल्यानंतर तुमचा फोन आला मला, मला दोनला मला बातमी ही कळाली सव्वा दोनला, आणि मला असं नर्वस झालो.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आमच्या कुटुंबात सुद्धा आई असेल आमची, आमची पत्नी असेल, आमची मुलं असतील, मुली असतील, कारण इकडं आलं की मी जेवण करणे, घरी सगळं हे करणे.
बरोबर.
घरोब्याचा संबंध असल्यामुळं मला उदास वाटलं आणि तुमचाही फोन मला आला की आप्पा तुम्ही, तर म्हटलं मी तुम्हाला मी गेलो आहे.
हं. हं. हं, हं. हं, बरोबर, बरोबर, हां.
तर मी गे मला धन काही गावलं नाही जायला.
हं.
मी गेल्यानंतर पोरं गळ्यात पडून रडली आणि त्याच्या आधीच मी एक त्याच्या आधी सँडीबाई मला फोन झाला.
हं. हो, तुम्ही आत्ता सांगितलं.
हां, साडे अकरा वाजता मी फोन केला ना, सव्वा बाराला त्यांचा मला फोन आला की मी दोन दिवसात फार्म हाऊसवर येतोय आणि तुम्हाला मी बोलवतो आणि तो बैल आपण आणायचा, एम एम नानाचा.
हं. हं. हं.
म्हटलं शेठ तुम्ही आता काळजी करू नका, तुम्ही आता तब्येत फक्त व्यवस्थित करा, तब्येत चांगली होऊ द्या.
हं. हं. हं.
पण देवानं जसं एखादं गुलाबाचं फुलं पक्षी पाखऱ्यानं तोडून जसं पड पडतं गळून, तसं ह्या आमच्या सगळ्यातनं एक गुलाबाचं फूल पक्षी पाखरानं तोडून नाहीसं केलं.
हं, हं.
हे जो दुःख सगळ्यांच्या जाण्याच्या वाटा असतात संदीपभैया, सगळे आपण त्याच मार्गाला आहे.
हं. हं, हं. जाणार आहे. हं.
पण वय असतं, पण वयानंतर परत माणसांचा स्वभाव ती पोकळी नाही हो भरून निघणार, पोकळी भरून निघणार नाही.
हं. हं. पोकळी नाही भरून बरं.
माणसं तयार होतील, शेवट कोण तांबरपट घेऊन आलेला नाही माणूस शंभर शंभर दोन दोनशे वर्ष जगायला. सगळीच माणसं देवाच्या घरी जाणार आहेत.
हं.
पण जो चांगला माणूस असतो तो राहिल्यानंतर बऱ्याच माणसाचं कल्याण होतं आणि तो माणूस नसल्यानंतर अनेक जणाचा तोटा, अडीअडचणीला मात करणारी माणसं आता कमी आहेत.
हं. हं.
तो अडचणीला मात करणारा माणूस, प्रेम करणारा माणूस, मैत्रीला जागणारा माणूस आपल्यातनं सगळ्यातनं निघून गेला आणि त्यांच्या सांगाव्या एवढ्या आठवणी फार आहेत.
गेलं.
सोमवार होता, मला माहीत नव्हतं सँडी भैया, आणि असं झोपलेल्या ठिकाणी मी एम एम नानांना व्हिडिओ लावून दिला आणि झाल्यानंतर मला म्हटले, त्यांनी मुलाला हाक मारली लहान आणि आईला बोलू म्हटले.
हं. हं. हं.
आईला बोलवलं, त्यांच्या मंडळीला बोलवल्यानंतर त्यांनी ड्रायव्हरला हाक मारायला लावलं सँडीबाया आणि ड्रायव्हरला सांगितलं मला आता उठता येत नाही आणि पैलवानला काही लागत नाही, फार त्याला मासा आणि कोळंबी आवडते.
हं, हं, हं. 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 हं.
ड्रायव्हरला मंडळींना सांगितलं त्यांच्यापाशी पंधरा हजार रुपये द्या ड्रायव्हरपाशी.
हं.
आणि ड्रायव्हरला सांगितलं बघ त्यांना आप्पांना कोळंबी म मच्छी सगळं काय असेल ते घालून मागं येतो पनवेलमधनं. आणि मला माहीत नव्हतं मी सोमवारचं मांसाहारी खात नाही आणि मी हॉटेलात गेलो, माझ्या मित्र माझे माझे दादा सोईसू पटेल म्हणून आमचे माझे क्लासमेट आहे, तो ड्रायव्हर आहे माझा.
हं.
त्यांनी मला आठवण केली की आज सोमवार आहे.
हं.
मी त्याला म्हटलं मी आज सोमवारचं मासं, तर त्यांनी काय काढलं माहिती आहे का, त्यांच्या त्यांच्या ड्रायव्हरने सांगितलं की जर मी आप्पांना सांगितलं आप्पांनी आज मासा आणि कोळंबी खाल्ली नाहीत तर एकतर रागावतील एकतर रागावतील की न सांगण्याजोगं, आणि त्यांचं मन तुम्ही दुखवू नका, ते आजारी आहेत, फार आजारी आहेत ते, त्यांचं मन दुखवू नका.
हं. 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 हं.
तर मी त्याला सांगितलं आपण शाकाहारी जीवया आणि तो आप्पांना सांग की आप्पा भरपूर हे करून गेलं.
हं.
त्यांनी तसंच गेल्यानंतर सांगितलं आणि आम्हाला सरासरी लोणंदच्या इथं फोन आला, लोणावळ्याच्या तिथं आप्पांचा, की तुम्ही अजून गेला नच्चीला जवळच चाचीला, पण माझी थोडी जरा तब्येत ही झाल्यामुळं तुम्ही भरपूर मासं हे समाधान झालं का?
हं.
आम्ही म्हटलं आप्पा झालं आमचं मासं हे खाऊन समाधान.
हं.
म्हणजे त्या माणसाला सांगण्याच्या पलीकडं किती आठवणी सांगाव्या, आणि ह्या बैलगाडीतल्या तर न म्हणजे संपणारच नाही त्या.
बरोबर, बरोबर. संपणार आहेत. बरोबर.
तो रुबाब, तो गाडीवर बसणे.
बरं.
आणि आम्ही एकदा ती टोपी जी फरची टोपी आहे नाही, ती त्यांना आवड कावापासून नसतं ती भैया माहीत झाली का चांडी भैया?
हं, ते झालं. कधी? हं.
मी एकदा आयर घेऊन गेलो गणपतीला, का तर ते गणपतीला प्रत्येक माणसांना ते आयर करतात त्यांच्याकडे गणपतीला गेलं ना.
बरं. हं, गण बरोबर.
आणि एक वर्ष आम्हाला माहीत नाही, मग त्याने आयर बियर केला आम्हाला, आम्ही सात आठ जण सगळ्यांनी कापडं घेतली.
हां. हं.
आणि दुसऱ्या वेळेला मी सगळ्या मित्रास म्हटले शेट नाही ती फरची टोपी नेऊया.
हं.
आणि अक्षरशः टोपी आम्ही नेली दहा दहा बारा वर्षापूर्वी फरची टोपी नेली, घातली बिटली, टावेल खांद्यावर टाकला, ती त्यांना एवढी फरच्या टोपीची आवड निर्माण झाली, स्टाईल झाली.
हं, फारचे. हं. परत ते स्टाईल झाली त्यांची.
म्हणजे आमच्या माघारी परत तिने कोल्हापूर कराडमधनं टोप्या पंचवीस पंचवीस वीस वीस टोप्या न्यायच्या.
हं.
असं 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 माणूस मनाचं मनोरंजन करणारा माणूस हरापला.
मनोरंजन. हं, हं. वाह!
मनाचं समाधान, लोकांचं समाधान, मग कशाच्याही रूपानं करेल, कशाच्याही.
हं. हं.
लहान मुलांनी पैसेच वाटत बसतील, लहान मुलांना गोळ्याच वाटत बसतील, लहान मुलांना टावेल शंभर शंभर घेणार टावेलच वाटत बसणार.
हं. हं.
असं म्हणजे जत्रेत आले की माणसं काही वाट बघत बसायची.
हं.
आणि गाडीभोवती जर असलं ना दिवसभर त्या माणसानं आईस्क्रीम खाऊ द्या, काय खाऊ द्या, तिथल्या माणसांनी सरबतवाल्याने म्हटलं ना आप्पा दोन हजार बिल झालेत, चार हजार काढून देणार.
हं. हं. हं.
असा असा दिलदार मनाचा दिलदार व्यक्ती परत जन्माला येणार नाही. मी त्यांच्या सगळ्या कुटुंबाला सांगितलं, कुटुंब त्यांचं मोठं आहे, मी त्याही सांगितलं की फडक्यांच्या घरात परत पंढरी शेठ जन्माला नाही म्हणलं.
हं. हं. ओके.
एकदाच माणूस जन्माला येतो चांगला देवाच्या रूपाचा.
हम्म. हम्म.
तुमच्या घरात परत पंढरी शेठ जन्माला येणार नाही.
बरोबर.
मी त्यांच्या मुलांना सांगितलं आणि तुम्ही बाकी काय करू नका, आप्पांचं विचार आचार जपा आणि तेवढ्यावरच भर द्या तुम्ही की आपल्या वडिलांची संस्कृती काय होती, आपल्या वडिलांचा आचार काय होतं, विचार काय होतं, त्या विचारावर तुम्ही भर द्या आणि त्या विचार घेऊन तुम्ही त्या विचाराची शिजोरी घेऊन तुम्ही चाला.
हम्म. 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 हम्म.
एवढं मी त्या दोन मुलांना, त्यांच्या नातं भाचा त्यांचा संघ कायम असायचा, यांना मी सांगून आलो की दुसरं काही करू नका, आप्पांचे जे विचार होतं ते विचार तुम्ही जपा, आप्पांच्या गत तुम्ही प्रेम आस्था तुमच्याजवळ परमेश्वरानं येऊ द्या.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
आणि मी संदीप शांडी भैया या ठिकाणी तुम्ही इतक्या वर्षी मला कॅमेरा पुढं याला विनंती केली, पण आज मला तुम्ही म्हणल्यानंतर माझा शब्दही पंढरी शेठच्या पुढं जाणार नाही.
हम्म. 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 हम्म.
मी आज माझ्या वयानं दोन वर्ष मोठा आहेत, माझे ज्येष्ठ बंधू म्हणाय का हरकत नाही.
हम्म. हम्म.
आमचाही थोडा आधार तुटला, कारण का तर लय प्रेम करणारा माणूस, लय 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 प्रेम, कार्यक्रमाला आलं तर रुबाबदारपणात येणारा माणूस, त्या कार्यक्रमाला शोभा आणणारा माणूस, आणि आमचा भाऊ आमच्यातून निघून गेला.
हम्म. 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 बरोबर.
आणि ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये कधीही पोकळी पडलेली पोकळी कधीही निघणार नाही.
बरोबर. हम्म. हम्म.
ते रुबाबपणा, ती बैल घेणं, ते छकड्यात उभा राहणं, ते एक हे होतं. ज्या पद्धतीनं खेळाडूमध्ये काही खेळाडू असतात, कलाकारमध्ये काही कलाकार असतात, प्राण्यामध्ये काही वाघासारखी चित्त्यासारखे प्राणी असतात, तसे ती त्या त्या लेवलची माणसं नेऊन गेली.
हम्म. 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 हम्म.
काय राजकीय माणसं असतील, काही सामाजिक माणसं असतील, काय कलाकार मंडळी असतील, काही कुटुंबातली ज्येष्ठ मंडळी असतील, ज्या पद्धतीनं गेल्यानंतर ती पोकळी भरून निघत नाही, तशी आपल्या ह्या बैलगाडी क्षेत्रातली पोकळी कधीही भरून निघणार नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि आपण आपल्या सर्वांच्या वतीनं पंढरी शेठना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आम्हाला अजूनही आज या ठिकाणी कोळे ठिकाणी आपण भेटलो.
हम्म. हम्म.
मी आल्यानंतर मला घरातल्यांनी सांगितलं की आज माती आहे, त्यांचा आगरी लोकांची माती काही एवढी मोठी नसते, त्यांचा तेरावा मोठा असतो.
हम्म. नसते. बरोबर.
आमच्या कुटुंबाने, आमच्या सगळं आमचंही कुटुंब मोठं आहे, आमच्यातल्या सगळ्यांनी सांगितलं की आज त्यांचा मातीचा दिवस आहे, आपण आज कोळ्याला बैल न्यायची नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
कारण का तर आपल्यावर त्यांनी प्रेम केलं, आपण त्यांच्यावर केलं, की आपल्या कुटुंबातला एक सदस्य गेला आणि आज आपण काय कोळ्याला त्या आनंदात ना जायचं नाही, त्या म्हणजे बैलगाडीला आज बैल आपली न्यायची नाहीत, कारण का तर हे पारंपरिक कोळ्याचं मैदान आहे.
हम्म. हम्म.
आम्ही कधी ह्या कोळ्यातनं म्हणजे कधीच असं थांबलो नाही.
हम्म.
ह्या ह्या ठिकाणी बरीच फायनल आमची आहेत.
बरोबर. हम्म.
आणि आमचं पैरयुक्त झालं बरं का शांडूभया. मी फोन केला की पंढरी शेठ कधी बैल मला नाही म्हटले नाही, कधी नाही हो, मुंबईतनंच बैल पाठवून देणार.
हम्म, हम्म. हा ना.
काय सांगावं, आपण जर इथं एक महिनाभर जरी बसलो गप्पा मारत तरी पंढरीशेठचं जे स्वभावातलं जे प्रेम असता संपणार नाही.
हम्म. गप्पा मारत तरी संपणार. बरोबर.
तर आपण मी बैलगाडींच्या सर्वांच्या वतीनं तुमच्या सर्वांच्या ज्यांनी ह्या बैलगाडीला तुम्ही सर्व मंडळींनी देशाच्या पलीकडे तुम्ही नेलं सगळ्यांनी ह्याच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्याही सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी सर्व आईस्क्रीमवाले असतील, गाडावाले असतील, भजीवाले असतील, हॉटेलवाले असतील, सर्व व्यवसायवाल्यांच्या वतीनं सगळ्यांच्या वतीनं त्या माणसाला आत्म्याला चिरशांती लाभो आणि त्यांच्या कुटुंबाला आपल्या सर्वांच्या वतीनं परमेश्वरानं ताकद निर्माण करो.
हम्म. हम्म. यूट्यूबच्या. हम्म. हम्म.
आणि हीच श्रद्धांजली सन्माननीय आमचे ज्येष्ठ बंधू कैलासवासी पंढरीनाथ जगन्नाथ फडके यांना मी वाहतो आणि थांबतो.
मित्रांनो, आप्पा एवढं बोलत नाहीत कधी, म्हणजे पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर आलेत. पण अ, मी लहानपणी बघायचो हे दोघं एकत्र असायचे. तर अ, त्यांनी सांगितलं एक महिना बोलत बसलो तरी गप्पांचा सिलसिला संपायचा नाही, कारण या दोघांची मैत्री तशी होती. तर एक अ, मित्रानं सांगितलेल्या प्रतिक्रिया तुम्ही ऐकल्या. धन्यवाद.